आता मला खरंच तुम्ही कमेंट करून सांगायचं आहे की कुणाच्या घरी दही ताकाशिवाय जेवण अपूर्ण असतं. भले सण असू दे किंवा पुरणपोळीचं जेवण असलं तरी ताक दही ताक लागतं वगैरे. आता त्यातलीच मी काय आहे की बाबा जरी पुरणपोळीचा स्वयंपाक असेल, पंचपक्वान असेल तरी मला दही आणि ताक हवं, मगच मला जेवण जातं, नाही तर नाही. त्यातलीच मी एक आहे. सो चला, ॲक्च्युली कसं आहे की दही ताक ही चांगलंच आहे. तर आज आहे भोगी, bhogichi bhaji आज आपल्याला बनवायचं आहे. आणि आपण ते का बनवतो आणि कधी बनवतो, तर मकर संक्रांतीच्या आपण आदल्या दिवशीच म्हणजे आजच आपल्याला बनवायचं आहे bhogichi bhaji आणि तीळ लावून बाजरीची भाकरी बनवायचं आहे. असा आपला भन्नाट बेत आहे. आणि ॲक्च्युली पहिला आपण रेसिपी बघू. आता प्रत्येकांच्याकडे वेगवेगळ्या पद्धतीने बनवलेलं असतात, I know, but मी कशा पद्धतीने बनवले आहे हे मी तुम्हाला सांगते. मस्त एक नंबर लागतं आणि तुम्हीही नक्की करून खा. आता I think video थोडासा लेट येईल, ट्राय टू अंडरस्टँड, तर होऊन जाईल असं. बट मी bhogichi bhaji कशी बनवते तर हे बघू आपण आणि नंतर ना आपलं त्याचं महत्त्वही बघू की बाबा नेमकं का आणि कशासाठी खातात. कारण आजकाल ना की श्रीषा खूप प्रश्न विचारते, त्यासाठी ना की सगळं असं प्रिपेअर राहावं लागतं की बाबा ती आता काय विचारेल आपल्याला आणि काय आपण पण ॲक्च्युली ह्या गोष्टीचं आपल्याला हे महत्त्व थोडंसं कमी आहे, बट it's okay. पण आपण मुलांना सांगायचं आहे म्हटल्यावर आपण थोडंसं अभ्यासही करायला हवं आणि तेवढं इम्पॉर्टंटसुद्धा आहे. सो चला पटकन बघू आपण आणि त्याचं महत्त्वही बघू की बाबा आपण का खायचं आहे वगैरे. तुम्हाला हे रोल हे माहिती असेल, आपण तीळ मावा रोल बनवलेला आहे आणि मस्त झालेला होता तो रोल. सो हेही मी आपल्याला इथे ठेवलेलं आहे. मस्त असं आपल्याला की समृद्धी जेवण असं तयार झालेलं आहे. भोगीची थाळी म्हणू शकता तुम्ही. दोन हजार पंचवीस सालचा वर्षातील आपला हा पहिला सण म्हणजेच कुठला, मकर संक्रांती. मकर संक्रांतीच्या एक दिवस आपण आधी ही भाजी बनवतो आणि आवर्जून ॲक्च्युली दुसऱ्या दिवशी मकर संक्रांतीला आपण काय म्हणतो, तिळगुळ घ्या गोड गोड बोला. तर तिळगुळाचे महत्त्व तर आपल्याला सगळ्यांना माहीतच आहेत. आणि आपण आदल्या दिवशी जे आपण बनवतो ना की ही bhogichi bhaji, तर ते आपल्या आरोग्यासाठी खरंच खूप चांगलं आहे. आणि आज अनेकांच्या घरी की भोगीची भाजीसुद्धा बनवलेली असेल. आणि हे आपल्या भाजीचा काय फायदा आहे किंवा कशासाठी आपण हे बनवतो, तर bhogichi bhaji आणि तीळ लावून बाजरीची भाकरी आपण असा हा आजचा आपला खास बेतच असतो. हिवाळ्यात मिळणारा आपल्याला घेवडा, हरभरा, बोरं, तुरीच्या शेंगा, लाल गाजर, मुळा हे अशा खास आपल्या आरोग्यासाठी हे जे काही इम्पॉर्टंट्स भाज्या आहेत किंवा आपल्याला फायदा देणाऱ्या ह्या भाज्या आहेत, तर त्याची ही मिक्स भाजी. या भाजीमध्ये आपण तीळ घालतो किंवा शेंगदाणे, खोबरं, खसखस असा आपल्याला उष्ण पदार्थांचा सुद्धा आपण ह्यामध्ये काही समावेश असल्याने हिवाळ्यात आपल्याला आरोग्यासाठी खरंच खूप चांगलं आहे.
आता थोडं गावाकडची पद्धत म्हणा किंवा आपली पद्धत थोडंसं म्हणा की थोडंसं वेगळं असू शकतं, प्रत्येकांच्या भाज्या वेगळ्या असू शकतात. तर मी इथं काय घेतले, एक पातेलं घेतलेलं आहे आणि तर त्यामध्ये तेल टाकलेलं आहे, मोहरी जिरे टाकून घेतलेलं आहे, हिंग टाकले, कढीपत्ता टाकून घेतली आणि एक बा बारीक कांदा घातलेला आहे आणि हे छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायचं. आता कोणी ना की पेस्ट करून घालतं, कांदा टोमॅटोची वगैरे ही पेस्ट करून घालतात. तर मी जास्त खटाटोप काही करत बसत नाही आहे. जे महत्त्व आहे, ज्या गोष्टीला महत्त्व आहे तितकंच, आणि आपल्याला वेळ थोडासा कमी वाचेल इतकंही मी ट्राय करते. पण भाजी ही छान होणार, चविष्ट होणार, स्वादिष्ट होणार इतकी गॅरंटी माझी असते. त्यामुळे मी अशा पद्धतीनंच मी भाज्या करत असते. जेव्हा गरज आहे पेस्टची त्यावेळेला आपण बनवून घेऊच, नो डाऊट. बट आत्ता खरंच गरज मला वाटत नाही की भोगीच्या भाजीमध्ये वगैरे की कांदा टोमॅटोची वगैरे पेस्ट करून घालणं, आणि खूप जण घालतात ती असे, बट ठीक आहे, तीही भाजी खरंच खूप छान लागते, असं नाही की ती लागणार नाही, खूप छान लागते. तर गोल्डन ब्राऊन झाल्यानंतर ना मी इथं टाकलेलं आहे गाजर एक चिरून घेतलेला आहे. आणि खरंच गाजर ना आजकाल ना की श्रीषा खरंच खूप खात आहे आणि चांगली गोष्ट आहे. आता गोड पदार्थ कमी असतो त्यामुळं खूपच कमी. मी एका व्हिडिओमध्ये पण म्हटलेलं की गाजरचा हलवा वगैरे बनवू, पण जसे मी गाजर घरी घेऊन येते ना तर ती अशीच खात असते. सो तिला खरंच खूप आवडत आहे. सो म्हटले की ठीक आहे तर खातेस तर खा, गोडपेक्षा कधीही ठीक आहे की तशीच गाजर देणं ही महत्त्व आहे. आणि नंतर ना ह्यामध्ये मी वांगी टाकलेली आहे आणि मस्त असा फ्राय करून घ्या. भाज्यांचा स्मेल पण येतच असतो आणि आपला हा समृद्ध आहार आपण म्हणू शकतो, कारण ह्या भाजींपासून आपल्याला संधिवात म्हणा किंवा हृदयरोग, स्ट्रोक, स्मृतिभ्रंश, कर्करोगांपासून पण हे वाचवण्यास आपल्याला खरंच खूप मदत करत असते. ॲक्च्युली ना की ह्या भाज्या जरी वाफवून घेतल्या ना तरी पण भाजी खरंच खूप छान होते. आता प्रत्येकांच्याकडे खरंच वेगळी पद्धत आहे आणि मी तर अशी बनवते आणि तुम्हीही मला नक्की कमेंटमध्ये करून सांगा की तुम्ही काय काय कोणत्या भाज्या घालता. तर आता माझ्याकडे मी एवढी भाजी आणलेली होती, सो म्हटलं की चला आपण एवढीच अशीच करू. आणि पद्धत तर मला वाटते की सेम असेल, आता कोणाकडे पेस्ट करून घालतील, कोण वाफवून वगैरे घालत असेल. बीन्ससुद्धा मी ॲड केलेले आहे ह्यामध्ये आणि अजून आपल्याला मटर ॲड करायचे आहेत. आहेत सगळ्या भाज्या वगैरे आपण घालू. आणि तुम्ही याला काय म्हणता, पावटा. सो पावटा आम्ही इकडे ना की आमच्या गावाकडे ह्याला वरणा म्हणत होतो. सो इथं पुण्यात आल्यावर मला कळालं की ह्याला आपण पावटा म्हणायचं आहे. आता लहानपणापासून ना की आम्ही कोल्हापूर म्हणजे कर्नाटक आणि महाराष्ट्राच्या बाउंड्रीवर आम्ही, त्यामुळे आमच्या घरी ना की सगळे कन्नड बोलतात आणि लहानपणापासून एक एक शब्द आमच्या कन्नडच आमच्या कानावर पडलेत. सो आम्ही म्हणायला लागलो की असं म्हणतात की त्याचा अर्थ काय, म्हणजे ते काय. आता आम्ही कर्नाटकमध्ये ला की दहीमध्ये दही सा दहीला मसरा म्हणत होते, सो आमचा एक एक वर्ड यायचे की बाबा मसरा किंवा ताकाला मजगी म्हणतात आणि असे एक एक वर्डसुद्धा यायचे, बट हे सगळ्यांना समजत नव्हतं. जसं जसं थोडंसं आमचं पुढे कॉलेजला गेलो किंवा इचलकरंजी म्हणा, सांगली म्हणा किंवा परत पुण्यामध्ये आम्ही आलो, तर त्यावेळेला असं प्रत्येक ठिकाणची भाषा थोडीशी वेगवेगळी वेगवेगळी होत चालली. त्यावेळेला एक एक शब्द किंवा एक एक भाज्यांचा प्रकार म्हणा किंवा प्रत्येक गोष्टीचं पण एक नवीनच महाराष्ट्रीयन नावं आहेत किंवा मराठीसुद्धा नावं आहेत, हे नंतर नंतर ना जसं वय वाढायला लागलं ना की तसं समजायला लागलं. तर हे मिक्स ज्यांच्या घरामध्ये भाषा बोलले जातात ना, तर त्यावेळेला मला वाटतं की हे कन्फ्युजिंग होत असेल असेल कारण क मोस्टली आईबाबा आमचे कन्नड बोलणारे, घरात अजूनही सगळेच कन्नड बोलतात, त्यामुळे एक एक भाज्यांचं नावसुद्धा आम्हाला कन्नडच माहीत आहेत की ते मराठीमध्ये माहीत नाहीत. आहे महाराष्ट्रीयन, सगळं शिक्षण महा मराठीमध्ये झालेलं आहे, सगळं आहे, पण एक एक नावं ना की आम्हाला कन्नडमध्येच माहिती होती. तर ही आमची अशी मराठी भाषा म्हणजे माझी की सगळं मिक्स आहे. आता तर इंग्लिश, हिंदी आणि परत आपलं हे मराठी, बापरे, सगळ्या गोष्टीचं असं भाजीच झालेलं आहे. तसं तुम्ही भोगीची भाजी करताय ना तशा पद्धतीचंच तुम्ही आमची पण भाजी झाली असं म्हणू शकता. बट आत्ता ठीक आहे, आता सगळ्या गोष्टीचं आपल्याला माहिती आहे. जसं जसं वय वाढत गेलं तसं तसं नॉलेजही येत गेलं आपल्याला. मस्त असं भाजी केली आणि त्यामध्ये मी फक्त काही नाही, खोबरं मी मिक्सरला बारीक करून घेतलेली होती, खोबरे आणि आल लसूण, आले आणि जिरं ह्याची मी पेस्ट करून घेतलेली होती, तेवढंच मी घातले आणि त्यामध्ये चटणी आणि गरम मसाला टाकली. नंतर भोपळ्याची भाजी केली. अशा पद्धतीनं आपला छान असा बेत झालेला आहे. चला आपल्याला आता नैवेद्यसुद्धा दाखवायचा आहे. आणि नवनक्की अक्की आता बघा, हे पण मी तुम्हाला सांगते. आता ह्याचं मला खरंच मराठी नाव माहीत नाही आहे, तर तुम्ही मला खरंच नक्की सांगा. आता येताना मी परवा गावावरून येताना ना की मम्मी मला एका छोट्याशा बॅगेत ना की नवनक्की दिलेली होती. तर म्हटली की ज्या वेळेला तू भोगीची भाजी करशील ना तर त्यावेळेला भातामध्ये थोडंसं घाल असं म्हटलेली. तर म्हणून मी म्हटलं की ठीक आहे. तर सकाळी मला फोन करूनही सांगितली की भातामध्ये थोडंसं घाल, वेगळं भात बनवलं तरीही चालतं, नो डाऊट. बट मग मी म्हटलं की ते तसंच केलं तर कोणी खाणार नाही, म्हणून भातामध्येच आपल्या रेग्युलर भातामध्येच थोडंसं मिक्स केले मी आणि सगळेजणच खातील ते. आणि हे उद्या आपल्याला हे बघायचं नाही आहे भात, म्हणजे त्यामुळं कमीच प्रमाणामध्ये घाल की आज सगळंच संपून जाईल असं. सो म्हणून मी त्यामध्येच घातली. आता तुम्ही मराठीमध्ये मला नक्की नाव सांगा की नवणकीचं काय म्हणतात, मी विचारूनही घेते, पण ते तोंडात बसलेलं आहे की नवणकी नवणकी वगैरे, सो तसंच ते गेलेलं आहे. त्यामुळे एवढं जास्त आम्ही कष्ट घेतलेलं नाही की प्रत्येक भाज्यांचं मराठीमध्ये नाव काय. ठीक आहे, सगळ्या माहिती आहेत, आता हळूहळू माहिती होऊन जातील आपल्याला. तर मीही नक्की मम्मीला विचारून घेते नवणकीला आपल्याला मराठीमध्ये काय म्हणतात. तर तुम्ही सांगा की खरंच मराठीमध्ये पण नवणकीच म्हणतात. एक एक भाज्या अशा आहेत, कन्नडमध्ये पण सेम नाव आहे, मराठीमध्ये पण सेम नाव आहे. त्यामुळे माझी कोल्हापुरी ट्यून ना खरंच चेंज झालेली नाही आहे. लंडनला जाऊन आले मी तरी चेंज झालेली नाही आहे. आणि मला प्राऊड आहे माझ्या मराठी भाषेवरती की किंवा कोल्हापूरकर म्हणू शकता तुम्ही की कोल्हापूर तसंच माझं राहिलेलं आहे. आता माझे मिस्टर खूप वर्ष झालं आता पुण्यात पण आहेत, लंडनमध्ये आहेत, पण ते प्रॉपर पुणेरी वाटतात, पण मी अजिबात वाटत नाही आहे. मी म्हटलं नाही, लंडनला जाऊन आले तरी पण मी माझी भाषा चेंज करणार नाही म्हटलं. तिथेही गेले तर अशाच ट्यूनमध्ये बोलणार, इथंही सेम. कोल्हापुरी भाषा तर काय माझं सुटणार नाही आणि मी सोडणारही नाही. बरं चला, तुमची भाजी कशी झाली तर मला नक्की कमेंट करून सांगा आणि माझी कशी वाटते तर तुम्हीही मला नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ कसा वाटला, आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. उद्या संक्रांती आहे, सो संक्रांतीचा काय बेत आहे सो तेही आपण बघू. आणि ठीक आहे, हळदी कुंकू आपण आत्ता नाही ठेवत आहे की थोड्या दिवसांना आपण ठेवू, बट श्रीषाची एक्झाम आहे म्हटलं ती झाल्याशिवाय आपल्याला नको, कारण कितीही काही झालं तर पण आपण हळदी कुंकू घरी ठेवायचं म्हटलं की थोडासा इग्नोर होतच मुलांच्याकडे, म्हणून विचार केला की थोड्या दिवसांनी आपण हळदी कुंकू ठेवू. सो त्याचीही आपल्याला तयारी करायचं आहे. उद्याचं पण आपल्याला काय जेवणाचा बेत आहे सो तेही बघू आपण. पुरणपोळी करायचा विचार तरी आहे, बट घरी आमच्या ना की पुरणपोळी खूप कमी खातात, त्यामुळे म्हटलं की दुसरं काहीतरी आपल्याला बनवता येईल का बघू. चला, आणि ॲक्च्युली हा रोल खरंच खूप छान झालेला आहे, त्याचं लिंकसुद्धा मी देते, सो नक्की जाऊन बघा. आणि तोपर्यंत आपली काळजीही घ्या आणि भेटूच आपण नेक्स्ट blog मध्ये. आणि नक्की कमेंट करून सांगा की बाबा भाजीची रेसिपी कशी वाटली आणि तुम्ही कोणत्या पद्धतीने बनवताना, तर तेही नक्की मला सांगा. लॉट्स ऑफ लव फ्रॉम नाईकांची Sonali. See you in next video. Bye bye, take care.